स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण होळी येण्याच्या अगोदर आपण घरातून कोणत्या वस्तू काढून टाकायच्या, त्याच्यानंतर होळीची पूजा कशी करायची, साहित्य, नैवेद्य, त्याच्यानंतर आपण सार्वजनिक होळीमध्ये काय काय वस्तू अर्पण करायच्या, होळीच्या राखेचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, होळीची कथा, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. <clears throat> तर सर्वात आधी आपण होळी येण्याच्या आधी घरातून कोणत्या वस्तू काढून टाकायच्या हे बघणार आहोत. तर आपल्याला खूप सवय असते की वस्तू सांभाळून ठेवायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं की खूप सारे फुटलेले भांडे असतात, चिरलेले म्हणजे चिरलेले ताटं, प्लेट, डबे, खूप साऱ्या गोष्टी असतात. <clears throat> त्याच्यानंतर आपल्या घरात बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक्स असतं, म्हणजे खूप साऱ्या व वस्तू अशा असतात की त्या बंद आहे पण आपण ठेवलेल्या असतात, आपली काय त्याला फेकण्याची इच्छा होत नाही. त्याच्यानंतर खूप साऱ्या चपला असतात घरामध्ये, खूप साऱ्या की ज्या आपण घालत नाही, त्यांचे बेल्ट तुटलेले आहे. तर असं करायचं नाही. घरामध्ये ह्या ज्या तुटलेल्या फुटलेल्या ज्या वस्तू आहेत त्या पहिले आधी घरातून आपण बाहेर काढायच्या. जे इलेक्ट्रॉनिक आहे तर ते आपण चालू करायचं आणि मग घरामध्ये ठेवायचं. बंद इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू आपण घरामध्ये ठेवायच्या नाही, त्याच्यामुळे घरामध्ये खूप सारी निगेटिव्हिटी वाढते. आणि <clears throat> त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घड्याळ. तर आपलं कसं असतं, खूप सारे घड्याळ आपण वापरतो, भिंतींचे प्रत्येक रूममध्ये घड्याळ असतं. त्याच्यानंतर आपले म्हणजे हातातले पण घड्याळ हे एकेकाला दोन दोन घड्याळ असतात, तर ते म्हणजे केव्हा बंद पडलेलं असतं हे आपल्याला पण माहीत नसतं. तर असं करायचं नाही. आपण आपल्या घरातले जेवढे घड्याळ आहे ना, तर तुम्ही एक तर ते चालू करून ठेवा, नाहीतर मग ते एक तर खराब असेल तर ते टाकून द्या तुम्ही, पण असं बंद पडलेलं घड्याळ कधीही आपण घरामध्ये ठेवायचं नाही. निगेटिव्हिटी असते ना, तर ते निगेटिव्हिटी जे वाढवणाऱ्या गोष्टी आहेत ना, त्या आधी आपण घराच्या बाहेर काढायच्या होळी येण्याच्या आधी. म्हणजे जसं आपण वाईट गोष्टी होळीमध्ये दहन करतो ना, तसंच आपल्या घरातली निगेटिव्हिटी आधी आपण घराच्या बाहेर काढायची. तर आता आपण होळीची कथा बघूया. आता ही कथा सर्वांनाच माहिती असेल. तर हिरण्यकश्यपूचा जो मुलगा होता तर तो होता भक्त प्रल्हाद. तर भक्त प्रल्हाद हा श्री हरी विष्णूंचा खूप मोठा भक्त होता आणि हिरण्यकश्यपूला हे अजिबात आवडत नव्हतं. आणि हिरण्यकश्यपूने खूप प्रयत्न केला की भक्त प्रल्हाद याला श्रीहरी विष्णूंच्या भक्तीपासून लांब करण्याचा, पण असं झालं नाही. भक्त प्रल्हाद हा कंटिन्यू विष्णूंचं नामस्मरण करत असे. शेवटी शेवटी हिरण्यकश्यपूने माघार घेतली. हिरण्यकश्यपू हिरण्यकश्यपूने हार मानली. तो काही तो काही त्याच्या मुलाला श्रीहरी विष्णूंच्या भक्तीपासून लांब करू शकला नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, हे काम त्याच्या बहिणीला सोपवलं. त्याची बहीण म्हणजे होलिका. होलिका ही राक्षसी वृत्तीची होती. आता होलिकेला अग्नीपासून अभय मिळालेलं होतं, म्हणजे ती अग्नीमध्ये दहन होणार नाही असा तिला वर प्राप्त झालेला होता. तर आता होलिकेने काय केलं की भक्त प्रल्हाद याला आपल्या ती मांडीवर घेऊन बसली आणि तिने बाजूनी अग्नी प्रज्वलित केला. तर होलिका ही वाईट विचारांना घेऊन भक्त वाईट विचारां वाईट विचारांनी भक्त प्रल्हादाला घेऊन मांडीवर बसली होती आणि भक्त प्रल्हाद याचं फक्त श्री विष्णूंचं नाम स्मरण करायचं काम चालू होतं. तर श्री हरी विष्णूंच्या कृपेने भक्त प्रल्हाद याला काहीही झालं नाही. या उलट होलिकेच्या वाईट विचारांमुळे होलिकेचं दहन झालं आणि ह्या गोष्टीमुळे <clears throat> हिरण्यकश्यपूला खूप राग आला आणि त्या रागामध्ये त्यांनी जवळ असलेला जो खांब होता तर त्याला लाथ मारली आणि त्या खांबाला लाथ मारल्यामुळे तो खांब तुटला आणि त्याच्यामधून श्रीहरी विष्णू हे नरसिंहांच्या रूपामध्ये प्रगट झाले आणि त्यांनी नरसिंहाच्या रूपामध्ये ह्या दिवशी भक्त प्रल्हाद याला दर्शन दिले. तर अशी कथा ही सांगितली जाते. तर आता आपण बघूया की सार्वजनिक होळीमध्ये आपण कोणत्या वस्तू ह्या अर्पण करायच्या. तर आता आपण सार्वजनिक होळीमध्ये आपण म्हणजे आपण पूजा करायला जातो. सार्वजनिक होळीमध्ये आपण जेव्हा पूजा करायला जातो तर कोणी त्याच्यामध्ये खोबऱ्याची वाटी अर्पण करतं, कोणी नारळ अर्पण करतं. आपण आपली पूजा करून घेतो, नैवेद्य, नारळ, खोबऱ्याची वाटी आपण हे अर्पण तर करतोच. तर तर अजून काय करायचं आपण, तर आपल्या आपल्या घरामध्ये कोणाला जर काही आजार असेल तर आपण काय करायचं, त्याची एक एक गोळी काढायची आणि तिची पुडी बांधायची आणि ही पुडी दे ही पुडी आपण होलिकेमध्ये अर्पण करायची. त्याच्यानंतर जर कोणाला काही आजार असेल तर त्या आजार तो आजार आपण कागदावर लिहायचा आणि त्या कागदाची घडी घालायची आणि ती आपण होळीमध्ये अर्पण करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्याच्यावरून आपण नारळाचा उतारा करायचा आणि ते नारळ आपण डायरेक्ट <clears throat> होळीमध्ये अर्पण करायचं. आणि प्रत्येकाने आपल्या घराचा उतारा म्हणजेच आपलं जे मुख्य आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्यावरून नारळाचा उतारा करायचा आणि ते नारळ आपण होळीमध्ये अर्पण करायचं. म्हणजे हा उपाय आपण वर्षातून म्हणजे हे होळीचा दिवस हा खूप मोठा दिवस असतो, याच्यामध्ये आपण वाईट गोष्टींचा म्हणजे आपण वाईट गोष्टी ह्या याच्यामध्ये अर्पण करत असतो, तर त्याच्यामुळे हा उपाय कोणीही चुकवायचा नाही. तर आता आपण होळीची पूजा कशी करायची हे बघणार आहोत. तर आता आपण आता आपण जर घरासमोर म्हणजे आपल्या अंगणात होळी म्हणजे आपण अंगणात जर होळी करणार असू तर आपण नाही, होळीची. तर आता आपण होळीची पूजा कशी करायची हे बघणार आहोत. तर होळीची पूजा ही आपण शक्यतो प्रदोष समयाला करतो, म्हणजे आपण संध्याकाळीच आपण होळीची पूजा करतो. आणि होळी जेव्हा आपण म्हणजे आपण वैयक्तिक आपल्या घरासमोर जी होळी करतो ना, तर ती आपण कधीच गॅलरीत किंवा घरात करत नाही, ती अंगणातच ती होळी आपण करतो. तर आता अशा वेळेस काय करायचं, आपल्याला जिथे होळी पेटवायची आहे ना, तर आपण ती जागा शेणाने सारवून घ्यायची. आणि जर समजा ती सिमेंटची असेल किंवा मग तिथे फरची असेल तर आपण काय करायचं, हळदीचं पाणी शिंपडायचं आणि ती फरची आपण स्वच्छ करून घ्यायची. आता याच्यानंतर आता आपल्याला होळी केवढी करायची, छोटी मोठी, तर त्याच्यानुसार तुम्ही गोवऱ्या आणायच्या की पाच, सात, अकरा, म्हणजे तुम्हाला होळी मोठी करायची असेल तर तुम्ही जास्त गोवऱ्या लावा आणि लाकडांचा पण वापर करा. आणि यांच्यामध्ये काय करायचं आपण की एरंडाचं जे झाड असतं तर त्याची फांदी आणि ऊस हे मध्यभागी लावायचं आणि त्याच्यानंतर आपण आपण होळी साईडनी ला म्हणजे जे गोवऱ्या लाकडं आहेत ते आपण साईडनी लावायचे. तर अशा प्रकारे जेव्हा आपण होळी जेव्हा आपण रचून घेतो तर त्याच्यानंतर काय करायचं की तुम्ही साईडला तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा लावून घ्यायचा. आधी आपण त्या दिव्याची पूजा करायची, म्हणजे आधी आपण अग्नीची पूजा करायची आणि त्याच्यानंतर आपण ही होळी पेटवायला चांगल्या तुपाचा वापर करायचा. त्याच्यानंतर कापूर, तर चांगलं तूप कापूर ह्या गोष्टींनी आपण ती होळी प्रज्वलित करायची आहे. त्याच्यानंतर आपण होळीची पूजा करून घ्यायची, म्हणजे हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून घ्यायचा. आणि जो आपण गोडाचा नैवेद्य केलेला आहे, म्हणजे खूप जण ह्या दिवशी पुरणपोळी करतात. आता ठीक आहे, पुरणाचा नैवेद्य असेल किंवा तुम्ही जो काही गोड नैवेद्य केला असेल तो आपण होळीला अर्पण करून घ्यायचा, होळीची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण तांब्याभर पाणी घ्यायचं आणि होळीला आपण प्रदक्षिणा म्हणजे आपण हे पाणी टाकत टाकत तुम्ही पाच प्रदक्षिणा मारा, सात मारा किंवा अकरा प्रदक्षिणा मारा. तर तुम्ही अशा पाणी टाकत टाकत प्रदक्षिणा मारून घ्यायच्या. त्याच्यानंतर होळीला नमस्कार करायचा आणि माझ्या आयुष्यातलं जे काही वाईट गोष्टी आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तू तुझ्यामध्ये सामावून घे, तर अशी आपण विनंती करायची. आणि आपण जे होळीमध्ये खोबरं खोबरं टाकतो ना, म्हणजे आपण नारळाची वाटी टाकतो, जी छोटी होळी असते आपण तिच्यात काही नारळ टाकत नाही, खोबऱ्याची वाटी टाकतो, तर तो आपण प्रसाद म्हणून घ्यायचा. आपण ते भाजलेलं खोबरं सगळेजण प्रसाद म्हणून वाटतो आणि आपण ते खातो. तर आता हे झालं. आता याच्यानंतर जेव्हा होळीचा अग्नी शांत होईल ना, तर त्याच्यानंतर आपण काय करायचं, तर ते तो आहार असतो तर त्याच्यावर आपण दुधाचा शिंपडा मारायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं आणि तो अग्नी आपण शांत करून घ्यायचा. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण काय करायचं, त्या राखेचं काय करायचं आपण, तर आपण त्याच्यामध्ये एक रुपया टाकलेला असतो तर तो आपण आधी काढून घ्यायचा. थोडीशी राख पण आपण काढून घ्यायची त्या होळीची, ती राख पण खूप महत्त्वाची असते आणि आपण ते घरामध्ये ठेवायचं.
तर आता ते होळीच्या राखेचं काय करायचं? आता ती राख आपण एक तर पाण्यामध्ये म्हणजे विस विसर्जित करून द्यायची, म्हणजे ती पाण्या वाहत्या पाण्यामध्ये आपण सोडून द्यायची. ते जर शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जर झाडं असेल तर त्या झाडांच्या कुंड्यांमध्ये ती राख आपण थोडी थोडी टाकून घ्यायची, किंवा मग एखाद्या तुम्ही झाडाखाली पण ती राख टाकून येऊ शकता. म्हणजे एवढंच लक्षात ठेवायचं का ती राख आपल्या पायदळी पायदळी आली नाही पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.